मस्के, चलो बख्श दिया, छोड दिया तुझे. मी आधीच सांगितलंय, जो कुणी मातोश्री ठाकरे आणि निष्ठावंत शिवसैनिकांबद्दल काहीही बोलेल त्याचा चक्रवाढ व्याजासकट हिशोब केला जाईल. हिशोब हात करायचा नाही. आणि तुम्ही जे सांगताय, म्हणजे मस्केसारखे माणसं जे सांगतात बाहेरून येऊन कुणीतरी बोललं तर मस्के अपने इलाके में कुत्ता भी शेर बनता है. अरे पण काही जरी केलं तर गद्दार गद्दारच असतो. गद्दाराला गद्दारच म्हटले पाहिजे. गद्दारासाठी दुसरा कुठलाही शब्द नाही. पोलीस हो, रेकॉर्ड करा, काय गुन्हा टाकायचा ते टाका. गद्दार गद्दारच असतो, गद्दाराला गद्दारच म्हटले पाहिजे. गद्दारांसाठी दुसरा कुठलाच शब्द नाहीये. मस्केने गद्दारी केलेली आहे. पुढे बोला. मगाशी तुम्ही काहीतरी काही मांजरं आडवी तिडवी येतात असं म्हणालात. मांजरांचं आडनाव म पासून सुरू होतं का? बहुतेक असं काहीतरी असावं. म्हणजे ही जी काही अशी जी माणसं आहेत, आणि त्याने मी बघितलं, अरे बापरे काय भाषा होती पठ्ठ्याची. नरेश म्हस्के सारखा माणूस, खरं तर विचारे दादा बाकी काही असो, मला तुमचं सगळं पटतं, सगळं आवडतं, पण मला ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही. तुमची चूक झालेली आहे, फार चूक झाली आहे तुमची. चालला होता नरेश म्हस्के काँग्रेसमध्ये, तर का त्याला गाडीत घालून परत आणला तुम्ही? चालला होता ना चांगला, आणि का चालला होता? याच मुख्यमंत्री झालेल्या एकनाथ शिंदे सोबत त्यांचा अजिबात आडवा विस्तव जात नव्हता म्हणून तो चालला होता. गाडीत घातला तुम्ही, नेला त्याला क्षणभर विश्रांती हॉटेलवर बसवला उद्धव साहेबांच्या समोर. तो आता गोडवे गातोय, आदरणीय सन्माननीय एकनाथ भाई शिंदे, आदरणीय सन्मान, आदरणीय अरे काय भाषा काय त्याची, भाषा काय करतो? त्याच्यासारखी भाषा मी वापरू शकत नाही. भाजपच्या आक्रस्ताळ्या बायकांची भाषा मी वापरू शकत नाही, कारण मी वारंवार सांगते की माझ्यावर माझ्या पक्षप्रमुखाचे, माझ्या आईबापाचे, माझ्या कुटुंबाचे अत्यंत चांगले संस्कार आहेत. ती भाषा आम्ही वापरू शकत नाही. पण जी नरेश म्हस्केने भाषा वापरली ती पुरावा देणारी आहे की जिसकी जैसी परवरिश होती है वो उसी भाषा में बात करता है. मस्केंच्या संस्काराचा तो भाग आहे, पण मस्केसारख्या माणसांना अजून सांगितलं पाहिजे. खरं तर मला अशा झिगूर मंगूर लोकांवर बोलायला आवडत नाही, अजिबात आवडत नाही, आपला तो स्वभाव नाही. पण कधी कधी म्हातारी मेल्याचे दुःख नसते, काळ सोकावतो म्हणून बोललं पाहिजे. काय म्हणले ते? बाहेरून येता बोलता, बाहेरून येता बोलता. हो, हो, मी ठाण्याची राहणारी नाही आणि आदित्य साहेबही तिकडून इकडे बोलायला आले आणि बाहेरून येता आणि बोलता, तर नरेश म्हस्के सारख्या माणसांना सांगितलं पाहिजे, म्हस्के 50-50 सरकारी पैशातनं, कट कमिशनमधनं, डेव्हलपर्स आणि इकडून तिकडून दाब दडप करून पैसा कमवून 5-50 गार्डमध्ये फिरणं, याला फार मी मर्दानगी शब्द नाही वापरणार, कारण महिला शक्तीचा माझ्या मनात प्रचंड आदर आहे. याला अजिबात काही वीरश्री आणि याला शौर्य म्हणत नाहीत. आणि तुम्ही जे सांगताय, म्हणजे म्हस्केसारखे माणसं जे सांगतात बाहेरून येऊन कुणीतरी बोललं तर म्हस्के अपने इलाके में कुत्ता भी शेर बनता है. मजा तो तब है कि इलाका तुम्हारा और धमाका हमारा होता है. आणि हो, नरेश म्हस्केचे खबरे आजूबाजूला असतील आणि मोबाईल चालू असेल तर चालू ठेवा रे, रेकॉर्ड करा. नसेल तर लिंक पाठवा, लाईव्हची लिंक पाठवा म्हस्केला. काय बाहेरून एकटी चाले बरं का, 5-50 बॉडीगार्ड घेऊन आले नाही, एकटी चाले. कारण माझा फंडा आहे, कळप लांडग्यांचे असतात, वाघीण एकटीच येते. आम्हाला शानपण सांगताय. हायला 10-5 वर्षाखाली कुठं राहत होता तुम्ही, आता कुठं हायसा, कशामुळं हायसा, काय चाललेलं आहे हे आम्हाला कळत नाही. हा, अरे पण काही जरी केलं तर गद्दार गद्दारच असतो, गद्दाराला गद्दारच म्हटले पाहिजे. गद्दारासाठी दुसरा कुठलाही शब्द नाही. पोलीस हो, रेकॉर्ड करा, काय गुन्हा टाकायचा ते टाका. गद्दार गद्दारच असतो, गद्दाराला गद्दारच म्हटले पाहिजे. गद्दारांसाठी दुसरा कुठलाच शब्द नाहीये. म्हस्केने गद्दारी केलेली आहे. पुढे बोला. नाद करायचं नाही, नाद करायचं नाही. काय बोलतात हे? अरे ही जी ताकद आहे ना नरेश म्हस्के, 850 किलोमीटरवरून येऊन इथं येऊन ललकारायची, ही ताकद फक्त आणि फक्त खुद्दार निष्ठावंतांमध्ये असते, ती गद्दारात नसते. आणि हो, हे सगळे हे आमचे TV9चे भाऊ, ABP माझाचे, हे सामवाले पुढारीवाले आमचे जे भाऊ आहेत ते उद्या लगेच बूम घेऊन जातील. म्हस्के जे तुमच्याबद्दल अंधारे ते असं बोलल्या, काय म्हणणं आहे आपलं, आपली काय प्रतिक्रिया आहे? मग म्हस्के सांगतील, जाऊ द्या बाबा, काय बोलायचं असं.
तर त्यांना हे सांगा, नरेश म्हस्के तुम्हाला चॅलेंज केलंय म्हणावं की हिंमत असेल तर कधी माझ्या इलाक्यात येऊन बघा जशी मी इथे येते. उगाच काहीतरी. आणि हो, अजून एक बरं का, याच्या उपर जेव्हा ते बोलतील ना, हो जाऊ द्या जाऊ द्या, तर मी असं म्हणेल, म्हस्के चलो बख्श दिया, छोड दिया तुझ्या. मी आधीच सांगितलंय, जो कुणी मातोश्री ठाकरे आणि निष्ठावंत शिवसैनिकांबद्दल काहीही बोलेल त्याचा चक्रवाढ व्याजासकट हिशोब केला जाईल. हिशोब हात करायचा नाही. काय शहाणपण सांगतात ही लोक, काय पद्धतीचं गलिच्छ राजकारण करतात. आणि यांना असं वाटतं की यांच्या या उन्मत्तपणांना लोक घाबरतील. अरे ठीक आहे ना, तुम्ही नगरसेवक कदाचित घेऊन जाल, नगरसेवकांना कुणी बनवलं? आम्ही बनवलं ना. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही माणसं पेरणारी फॅक्टरी आहे. आम्ही माणसं घडवतो, आम्ही माणसं पेरतो. चोरून चोरून किती चोरणार आहात? पेरण्याची कला चोरणार नाहीत, आम्ही पेरत राहू.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.